नमस्कार बंधू भगिनींनो, आज आपण ज्या विषयावरती चर्चा करणार आहोत हा समज म्हणा किंवा गैरसमज म्हणा बऱ्याच भागामध्ये आढळतो, अनेक लोकांच्या डोक्यामध्ये असतो. अनेक लोकांनी मला हे प्रश्न विचारले आणि या प्रश्नांच्या उत्तरादाखल मी हे व्हिडिओ बनवतोय. तो गैरसमज असा आहे की तुळजापूरची Tulja Bhavani आणि Yellamma devi या दोघींना एकाच गादीवरती घरामध्ये जर स्थापन केल्या तर त्या घरावरती अनेक संकट येतात, अनेक त्रास होतात, बऱ्याच गोष्टी असे जे काही गैरसमज आहेत या गैरसमजावरती आपण आज प्रकाश झोत टाकणार आहोत. हा गैरसमज किती खरा आहे किती खोटा आहे याच्यावरती आज आपण चर्चा करूया. सर्वसाधारणपणे <clears throat> Yellamma देवीचा अवतार कसा झाला, तुळजाभवानीचा अवतार कसा झाला, अगदी मी थोडक्यात सांगणार आहे, याच्या खोलामध्ये जाणार नाही. <clears throat> बघा, रेणू नावाचा एक राजा होता, त्याला संतान होत नव्हतं म्हणून त्यानं एका मोठ्या यज्ञाचं आयोजन केलं आणि या यज्ञाच्या अग्नीमधून एक मुलगी प्रकट झाली आणि ती रेणू राजाची मुलगी होती म्हणून तिचं नाव रेणुका ठेवलं. आता जी मुलगी प्रकट झाली याच्या खोल शास्त्रामध्ये गेलं तर ही मुलगी आदिमाया होती, पार्वती होती, आदिशक्तीचा अवतार होती. ही प्रकट झाल्यानंतर तिचा विवाह शिवशंभोचे अवतार जमदग्नी ऋषी यांच्याशी तिचा विवाह झाला. विवाह झाल्यानंतर एक दिवशी रेणुका नदीवरती पाणी भरण्यासाठी गेले असता त्या पाण्यामध्ये <clears throat> काही गंधर्व आपल्या पत्नीच्या बरोबर जलक्रीडा करताना तिने पाहिलं. हे पाहिल्यानंतर अंतर्ज्ञानानं जमदग्नी ऋषींनाही समजलं की आपल्या पत्नीनं हे दृश्य पाहिलंय, तिच्या मनात तरी आलं कसं, त्यामुळे ते भयंकर चिडले. <clears throat> त्यांना पाच पुत्र होते, यातील चार पुत्रांना त्यांनी आज्ञा दिली की आपले माते मातेचं रेणुकाचं शिर धडा वेगळं करा किंवा तिचा वध करा, परंतु त्यांनी नकार दिला. नकार दिल्यानंतर जमदग्नी ऋषींनी त्या चारही पुत्रांना ठार केलं. <clears throat> परंतु त्यांचा पाचवा पुत्र जो होता परशुराम, हा पित्याची आज्ञा मानणारा होता आणि त्यानं त्यांची आज्ञा मानली आणि तो रेणुकेवरती कोरड्याचा वार करणार एवढ्यामध्ये एक मातंग समाजी स्त्रीमध्ये आले. तिथं तिचंही शिर धडा वेगळं झालं आणि त्यानंतर त्यानं रेणुकेचंही शिर धडा वेगळं केलं. आणि त्यानंतर जमदग्नी ऋषी परशुरामावरती खुश झाले आणि त्याला म्हणले, तुला काय हवं ते माग. <clears throat> त्यावेळेला ते म्हणले, माझी आई रेणुका ही मातंग समाजाची स्त्री आणि माझे चार भाऊ यांना जिवंत करा. त्यांनी यांना चार भावांना जिवंत केलं. मात्र रेणुका आणि मातंग स्त्रीला जिवंत करत असताना रेणुकाचं डोकं शिर हे मातंग स्त्रीच्या धडाला जोडलं आणि मातंग स्त्रीचं शिर हे रेणुकाच्या धडाला जोडलं. आणि मग पुढे ह्याची खूप मोठी कथा आहे. तिथून पुढे मग एक रेणुका आणि एक यल्लमा अशा या दोन देव्या निर्माण झाल्या, परंतु त्या देव्या एकच आहेत. आता तुळजाभवानीचा अवतार <clears throat> याविषयी जर चर्चा करायचं म्हणलं तर कर्दम ऋषींच्या मृत्यूनंतर त्यांची पत्नी अनुभूती हिनं मग सती जायला नाही गेली, तिला काही लोकांनी अडवलं. त्यानंतर एका ऋषीच्या सांगण्यानंतर मुळे तिनं घोर तपस्याची सुरुवात केली. ती तपश्चर्येमध्ये लीन असताना कुकर नावाचा राक्षस दैत्य हा तिच्या रूपावरती मोहित होऊन तिचं शीलभंग करण्यासाठी आला. त्यावेळेला अनुभूतीनं आदिमातेला, पार्वतीला, जगदंबेला हाक मारली आणि तिथं आदिशक्ती प्रकट झाली आणि त्या कुकर दैत्याचा वध केला. आणि तिथून पुढं ही तुळजाभवानी म्हणून या रूपात आपण तिला पुजतो. म्हणजे मी तुम्हाला थोडक्यात सांगितले. <clears throat> आता रेणुकेचा अवतार कोणाचा? तर शेवटी तो आदिशक्तीचा, आदिमायेचाच. तुळजाभवानीचा अवतार कोणाचा? तर शेवटी तो आदिमाया आदिशक्तीचाच, <clears throat> म्हणजे शिवपत्नीचा. आता जर विचार करायचं म्हटलं <clears throat> तर ज्या वेळेला या दोन अवतारांना तुम्ही घरामध्ये पूजता त्यावेळेला या दोन अवतारामध्ये भांडणं होण्याचा संबंध काय, किंवा ज्यानं त्यांना आपल्या घरामध्ये स्थापित केलेलं आहे त्याच्यावरती या दोघी देवी कोप होण्याचा संबंध काय, त्या व्यक्तीला वाईट अनुभव येण्याचा, संकट येण्याचा, त्रास होण्याचा संबंध काय? कारण एकाच देवीचे, एकाच आदिमायेचे, एकाच आदिशक्तीचे हे अवतार आहेत. दुसरा विषय असा आहे की <clears throat> देवादेवांच्या मध्ये भांडणं नाहीत, कारण देव ज्यावेळेला आपली बुद्धी अध्यात्मामध्ये सुरुवात असते अध्यात्माची आपली, त्यावेळेला आपल्याला वेगवेगळे देव असतात, ही देवी वेगळी, तो देव वेगळा. परंतु ज्या वेळेला अध्यात्मामध्ये आपली उच्च अवस्था होते त्यावेळेला आपल्याला समजतं की सर्वांचा अवतार एकच आहे, ईश्वर एकच आहे. आणि याचा सर्वात मोठा पुरावा म्हणजे गीतेमधील अकरावा अध्याय, श्रीकृष्णानं जे विश्वरूप दर्शन दाखवलं त्यामध्ये सर्व अवतार एकत्रच होते, <clears throat> म्हणजे देवादेवांच्यात भेद नाही. त्यामुळं हा गैरसमज का पडला, कसा पडला मला माहित नाही, परंतु आमच्या या भागामध्ये हा गैरसमज खूप चालतो. इतर भागात देखील हा चालत असेल. अनेकांचे फोन आले, कमेंट आल्या, काहींनी मला डायरेक्ट विचारलं की आम्ही Yellamma devi आणि Tulja Bhavani यांची एकत्रित स्थापना केल्यापासून आम्हाला त्रास चालू झालाय. कदाचित अंधश्रद्धा म्हणा, कदाचित गैरसमज म्हणा, किंवा काही लोकांनी त्यांना तसं समजून सांगितल्यामुळं हे त्रास त्यांना जाणवत असतील. परंतु मी आपणास सांगू इच्छितो की या अंधश्रद्धा आहेत, हा गैरसमज आहे, हा अपसमज आहे, हे असं कधी होऊ शकत नाही. उलट आदिमायेचं, जगदंबेचं तुमच्या घरामध्ये वास्तव्य असल्यानंतर तुम्हाला सुखच मिळालं पाहिजे. तरी देखील <clears throat> आपण विचार करू की तुम्हाला त्रास का होतोय. आता Tulja Bhavani आणि यल्लम्मा जरी अवताराचं रहस्य एकच असलं तरी वेगवेगळ्या कारणास्तव अवतरित झालेले आहेत. आणि जर तुमच्याकडून अनेक वेळा त्यांच्या स्थापनेमध्ये काही चुका झाल्या असतील, गादी भरण्यामध्ये काही चुका झाल्या असतील, कारण ही गादी भरण्याला सुद्धा खूप मोठं शास्त्र आहे. गेनमायला जितकं महत्व आहे तितकंच महत्व गादी भरण्याला आहे. आणि ही गादी अत्यंत शास्त्रशुद्ध पद्धतीने भरावी लागते. ज्या त्या देवीला जो तो मान देऊन, जे ते मंत्र देऊन, पूजाविधी, नैवेद्य जे काही सोपस्कार असतात विधीचे, ते सर्व करून ही गादी भरावी लागते. अनेक वेळा गादी भरण्यामध्ये चूक झाली असेल, अनेक वेळा त्यांची मंत्र साधना करण्यात करताना चूक झाली असेल, किंवा इतर अनेक काही गोष्टींचा त्रास असेल, काही चुका राहून गेले असतील, यामुळे तुम्हाला त्रास होत असेल. अन्यथा या देवी एकत्र असल्या म्हणून काय झालं, अशा किती जणांच्या गादीला या दोन देवी एकत्र आहेत, त्यांना काही त्रास होत नाही, मग विशिष्ट लोकांना हा त्रास का होतोय? तर अनेक वेळेला चुकीचा भक्ती मार्ग करत असताना, कारण बघा शेवटी <clears throat> हा शाक्त संप्रदाय आहे, शक्तीचा संप्रदाय, आणि शक्तीमध्ये भयंकर विस्फोटकता असते, त्याचे परिणाम देखील भयंकर असतात. शक्तीला जर व्यवस्थित हाताळलं तर त्याचा आपल्याला चांगला अनुभव येतो. जसं की धरणातील पाण्यानं आपण वीज निर्मिती करू शकतो, परंतु तेच धरण जर फुटलं तर हजारो लाखो लोकांचा बळी घेऊ शकतं. त्यामुळं ही शक्ती आहे, या शक्तीला व्यवस्थित हाताळावं लागतं, व्यवस्थित गुरु लागतात आणि व्यवस्थित प्रकारे त्याचे मंत्र साधना असतील, तंत्र साधना असतील, यंत्र साधना असतील, गादी भरणं असेल, त्याचे पूजाविधी असतील, हे जर व्यवस्थित केलं तर त्रास होणार नाही. तरी देखील काहींना त्रास होत असतील, त्यांचं कर्म चुकीचं असेल, काही गोष्टी पाठीमागे लावल्या गेल्या असतील किंवा काही पूर्वकर्मानुसार होत असेल. परंतु मी तुम्हाला मनपूर्वक ही विनंती करू इच्छितो की या दोन्ही देवी एकत्र बसवल्यानंतर काही त्रास होण्याचं कारणच नाही. हा काय अपशकून नाही आहे, हा शुभ शकून आहे. दोन देवी तुम्ही घरी जरी बसवल्या तरी याचा त्रास नाही झाला पाहिजे. आणि जरी कोणाला याचा त्रास होत असेल तर मी जी काही कारणं सांगितलीत यापैकी काही कारणं असतील ही तपासावी लागतील, योग्य जाणकार गुरुच्या मार्फत हे सर्व हाताळावं लागेल तर तुम्हाला त्याचा त्रास होणार नाही. त्यामुळं माझी आपणा सर्वांना विनंती आहे की या गैरसमजात राहू नका. या गैरसमजापोटी आपलं कितीतरी नुकसान होतं. म्हणजे जखम मांडीला आणि मलम शेंडीला असं अनेक वेळा होतं की आपण ज्याच्यामुळे होतंय हे जे कारण जोडलंय ते कारण नसतंच, इतर काही कारण असू शकतात. त्यामुळं असे जे कोणी गैरसमज करतायत त्यांनी इतर कारणांचा शोध नक्की घ्यावा. त्याचबरोबर माझी आपणा सर्वांना नम्र विनंती आहे की आपलं जे ध्यानधारणा योग शिबिर आहे ज्यामध्ये तुमच्या समस्यांचं निवारण केलं जातं, भरपूर काही यामध्ये मिळतं. याच्यावरती माझी काही स्पेशल व्हिडिओ आहे ध्यानधारणा शिबिरामध्ये आम्ही काय शिकवतो याच्या संदर्भात. डिसेंबर दोन हजार चोवीसचं शिबिर, डिसेंबर दोन हजारचं शिबिर आहे, रविवार दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी. याचं रजिस्ट्रेशन चालू झालेलं आहे. आपण ज्यांना यायचं आहे ते रजिस्ट्रेशन करू शकता. शिबिराविषयी काही प्रश्न असतील, अध्यात्मातील काही प्रश्न विचारायचे असतील तर हा जो फोन नंबर दिला इथं आपण फोन करून हे प्रश्न विचारू शकता. मात्र प्रश्न योग्य असावे. तसेच आपल्या सर्व भक्तांना माझी विनंती की आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दाशेजारील घंटीचे बटन दाबा व व हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याची दैवी सेवा करा. जय आदिशक्ती.